ज्येष्ठ नागरिक दिन आहे. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त आज समाज कल्याण कार्यक्रम असतो. आपल्या ग्रामपंचायती विरगुळा केंद्र स्थापन केलेलं आहे. तिथं आपण 90, आता शाबुद्दीन मामाला जवळजवळ 95 वर्ष वय झालं. त्याचं शाबुद्दीन उभीत येऊ सगळं व्यवस्थित राहावं, शरीर त्यांचंही राहावं, त्यासाठी ज्येष्ठ नागरिकच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पुढील व त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो. तसंच आमच्या आजीचं वय 90च्या पुढीसारखं आहे. एवढ्या वर्ष एका आजीला एका जोडीनं दोघं जरी हे करते, त्यांच्यामुळं ज्येष्ठ नागरिकच्या वतीनं दोघांचंही हार्दिक अभिनंदन करतो. त्यामुळे आज ज्येष्ठ दिनानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो, आणखी 101 वर्ष, 111 वर्ष, 21 वर्ष जगो, हीच ईश्वरचरणी गुरुबागांनी प्रतिज्ञा करून ह्या दोघांचं आशीर्वाद आम्हाला कायमस्वरूपी आम्हाला राहावा असे आम्ही ही करतो. त्यानिमित्त आजच्या ज्येष्ठ नागरिकच्या कार्यक्रमाला सतीशराव सरगरांना बकू, त्यांचं काजी साहेब, परसू ही सगळी हजर राहिल्याबद्दल सगळ्या ज्येष्ठ नागरिकच्या वतीनं हजगुडे साहेब उष्णातून म्हातारा म्हातारीचा हे करायचं म्हणून तिथून त्यांना माघारी वळवीत आणलं. त्यामुळं हजगुडे साहेबांचं बी अभिनंदन व पुढील वाटचालीस सगळ्या ह्या उभयताला 121 वर्ष आयुष्य लाभो अशी विनंती आजच्या या ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त करतो. एवढं बोलून माझं ज्येष्ठ. आज रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आहे. त्याच्यानिमित्त आमच्या तेरीतील पेठ विभागातील कावेराबाई बाबुराव माने यांचा 91 वर्षी, त्यांना 91 वर्ष झालेले आहेत. त्यानिमित्त ज्येष्ठ नागरिक म्हणून त्यांचा सत्कार फूल सत्कार करण्यात आला व ही श्री भारत बाबुराव माने डॉक्टर यांच्या मातोश्री आहेत.
हृदयरोग तज्ज्ञ भारत माने डॉक्टर.
यांच्या आई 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 मातोश्री आहेत व त्यांचा ही रामदास माने हा मुलगा आहे. ही समाजसेविका द्वारकाबाई कदम व मी राजभाऊ वांद्रे, आम्ही ज्येष्ठ नागरिक या निमित्तानं आईचा आज आजीचा सत्कार केला. ह्यांना उदंड आयुष्य लाभो, आणखी पुढे म्हणजे जग ह्या निमित्तानं दरवर्षी आपण ज्येष्ठ नागरिक दिना दिवशी जेवढे 90 वर्षाच्या पुढील आजी आजोबा असतील त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे त्यांना भवितव्याला हे करण्याची आपण ही त्यामुळे ही सत्कार आपण दरवर्षी 1 ऑक्टोबर दिवशी करतो सगळ्या ह्याच्यात.
भरवा.
त्यानिमित्तानं त्यांना उदंड आयुष्य लाभो, उद्या विजयदशमीच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचा आशीर्वाद घेत आहेत.
भरवा पेढा थोडा भरवा.
दादा बरोबर पेढा घ्या हे सगळे. ए दीदी ये बा, पड पाया पड. ए दीदी पडा बेटा पाया. ये की पड पाया, पाया पडून ये की. बर बर. इकडे बघा वर यांना जरा असं. हा या साहेबराव या, या तुम्ही तिकडं कोरडं काढा बसा साहेबराव. हा या इकडं वर.
सांगा नाव सांगा.
आज ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त आपण दरवर्षी ज्येष्ठांचा दिन असल्यामुळं ज्येष्ठ जेवढे 90 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आपण दरवर्षी 1 ऑक्टोबर रोजी सत्कार करतो. ही आमच्या पेठमधील ज्येष्ठ आता सगळ्यात जवळजवळ ह्यांचं 102 वर्ष वय आहे. ही माने दत्तात्रय गणपती माने ही आमच्या तेरमधील पेठातले आता एवढंच माणूस ज्येष्ठ नागरिक आमच्या पेठमध्ये वैश्री राहिलेला आहे. असाच उदंड आयुष्य वाढो. आणखी पुढच्या वर्षी आम्ही ज्येष्ठाच्या ह्यांना त्यांचा सत्कार करावा. असंच 121 वर्ष 125 वर्ष वाढत जाऊ ह्या उमेदानं आपण दरवर्षी 90 वर्षाच्या पुढचे आणि जेवढे होता होईल तेवढे दरवर्षी सत्कार करतो. पुढच्या वर्षी बी आम्हाला उदंड आयुष्य त्यांच्यापासून लाभो, त्यांचा आशीर्वाद मिळो हीच गोळबाकाच्या चरणी प्रतिज्ञा करतो. व ती आपल्या येथील साहेबराव माने, साहेबराव दत्तात्रय माने यांचे ते वडील आहेत. त्यांचं कापड व्यवसाय, त्यांना 2 मुलं आणि हे असा परिवार मोठा सोना नातवंडाचा परिवार आहे. आणि त्यांची जोपासना एवढी व्यवस्थित आहे, त्यांच्या चेहऱ्याहून त्यांच्या 102 वर्ष वय झालेलं आहे. एवढी जोपासना घरात परिवार मोठा आहे त्यांची. आत्ता बी आजोबा वाकरवर चलत जाते येते काय, तर त्यांना उदंड आयुष्य आज ह्याच्या निमित्त उद्या विजयदशमीच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना पेढा भरवून मिठाई भरवून त्यांना त्यांचा आशीर्वाद आम्ही घेतो.
आणि सगळ्या परिवाराला आज सगळ्या शुभेच्छा देऊन असंच त्यांचं स्वच्छ होण्याची सेवा करतात. याच्यामुळं ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं धाराशिव च्या मी श्री राजाभाऊ आंधळे, ज्येष्ठ नागरिक महासंघ जिल्हा उस्मानाबाद याच्या वतीनं जिल्ह्याचा उपाध्यक्ष, या निमित्तानं आपण आज त्यांचा जे सत्कार केला आहे. आज आपण जवळजवळ 8-10 सत्कार केले. तसंच समाज कल्याण कार्यालय धाराशिव या इथंही कार्यक्रम आज ज्येष्ठ नागरिकचा 1 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. आजच्या ह्या सत्काराला आमच्या ज्येष्ठ नागरिक महिला कदमबाई व मानेताई या सगळ्या हजर आहेत व त्यांचा मुलगा साहेबराव माने ही बी हजर आहेत. नानासाहेब ढोबळे व त्यांचा नातवंड ही परिवार सगळा हजर आहे. असंच आज उद्या दसऱ्यानिमित्त सगळ्याला शुभेच्छा देऊन ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं असंच उदंड आयुष्य लाभो एवढीच गोरबागाच्या प्रार्थना करतो. उमाई सांगते. हां, ठीक आहे, हां, ठीक आहे. हां.